होटगी येथे संदल मिरवणुकीत अज्ञात कारणावरून 8 जणांकडून चौघांना साखळी आणि फायटरने जबर मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी गावातील फरदीन बाबा यांच्या संदल मिरवणुकीत मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास अज्ञात कारणावरून चौघा तरुणांना लोखंडी साखळी, फायटर आणि लाथाबुक्क्याने जबर मारहाण करण्यात आली. उमेश कृष्णात वराते वय वर्ष 24, दिनेश कृष्णात वराते वय वर्ष 26, शिवराज सिद्धाराम लांडगे वय वर्ष 24 आणि विशाल महादेव वनचेडे वय वर्ष 21, सर्वजण राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर असे मारहाण झालेल्या तरुणांची नावे आहेत. होटगी येथे सध्या ग्रामदैवत फरदीन बाबा यांची यात्रा सुरू आहे. त्या अनुषंगाने मंगळवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास संदलचा कार्यक्रम झाला. दरम्यान मिरवणूक सुरू असताना चौघा जणांना अज्ञात कारणावरून प्रतीक लक्ष्मण गायकवाड, रोहित गायकवाड, लक्ष्मण गायकवाड व इतर 5 जणांनी मिळून साखळी, फायटर्स आणि चैनने जबर मारहाण केली. या मारहाणीत चारही जणांना गंभीर मार लागून जखमी झाल्याने या सर्वांना उपचाराकरिता सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात मित्र नागेश यांनी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास दाखल केले. चारही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.